हल्ली ती जरा जास्तच ऍक्टिव्ह असते. माझ्या वेळेस एवढी नसायची, आता आहे. ओके, तर हल्ली ती जरा जास्तच ऍक्टिव्ह असते, रिसेंट पोस्ट मध्येही जरा जास्तच हसते. हल्ली ती जरा जास्तच ऍक्टिव्ह असते, रिसेंट पोस्ट मध्ये जरा जास्तच हसते. पोस्ट असो वा स्टेटस, हल्ली जरा जास्तच ग्रीनरी असते. पोस्ट असो वा स्टेटस, हल्ली जरा जास्तच ग्रीनरी असते. स्टोरीलाही तिच्या हल्ली जरा जास्तच सीनरी असते. आणि सीनरी सोबत एकदा एक तरुणही दिसलेला. सीनरी सोबत एकदा एक तरुणही दिसलेला, खेटून उभा तिला तिच्या कमरेत हात घातलेला, तीही विसरली नाही. सीनरी सोबत एकदा एक तरुणही दिसलेला, खेटून उभा तिला तिच्या कमरेत हात घातलेला, तीही विसरली नाही त्याच्या खांद्यावर हात ठेवायला. तीही विसरली नाही त्याच्या खांद्यावर हात ठेवायला. नुसता खांद्यावर हात नाही तर गोड चुटक हसायला. अजून काय कारण लागतं सांगा, एक ग्लास शेंगदाणे आणि बियर घेऊन बसायला. आणि त्याच्यानंतर तिच्या आणखीन काही स्टोरीज मिळाल्या पाहायला. त्याच्यानंतर तिच्या आणखीन काही स्टोरीज मिळाल्या पाहायला, ज्यात निघालेले दोघे मरीनला बसायला, मुंबईला आलो. त्यानंतर तिच्या आणखीन काही स्टोरीज मिळाल्या पाहायला, ज्यात निघालेले दोघे मरीनला बसायला, तीही विसरली नाही त्याच्या हातात हात द्यायला. तीही विसरली नाही ती त्याच्या हातात हात द्यायला. नुसता हातात हात नाही तर त्याच्या खांद्यावर डोके ठेवायला. अजून काय कारण लागतं सांगा, एक ग्लास शेंगदाणे आणि बिअर घेऊन बसायला. आणि मग त्यानंतर एक जलेसी आणि रिसर्च करतो आपण की कोण आहे काय नाही काय करतो. त्यानंतर मला कळालं की तोच मुलगा आहे निर्लज्ज, प्रत्येक पोस्ट खाली तिच्या कमेंट करायला सज्ज. तोच मुलगा आहे निर्लज्ज, प्रत्येक पोस्ट खाली तिच्या कमेंट करायला सज्ज. तीही विसरत नाही त्याला thanks म्हणायला. तीही विसरत नाही त्याला thanks म्हणायला. नुसतं thanks नाही तर 2-4 किसेस द्यायला. अजून काय कारण लागतं सांगा, एक ग्लास शेंगदाणे आणि बिअर घेऊन बसायला. अजून काय कारण लागतं सांगा, एक ग्लास शेंगदाणे आणि बिअर घेऊन बसायला. धन्यवाद.